वाशीमच्या पठ्ठ्याने ड्रीम इलेव्हनमध्ये जिंकले तब्बल तीन कोटींचे बक्षीस. वाशीम जिल्ह्यातील रिसोड तालुक्यातील मोप येथील ऋषिकेश साखरकर या युवकाने ड्रीम इलेव्हन या मोबाईल क्रीडा खेळामध्ये प्रथम रेकॉर्ड घेत पहिल्या क्रमांकाचे तब्बल तीन कोटींचे बक्षीस मिळवले. ऋषिकेशचा प्रथम नंबर आल्याने मोप गावासह रिसोड तालुक्यातील अनेकांना आश्चर्याचा धक्का बसला. तर ऋषिकेशलाही बक्षीस मिळण्याचा धक्का बसला, तेवढाच आनंदही झाला. ऋषिकेश हा अत्यंत गरीब कुटुंबातील युवक असून त्याने ड्रीम इलेव्हनमध्ये मिळवलेले यश हे अत्यंत मोठे यश मानले जात आहे. मिळवलेल्या बक्षिसातून ऋषिकेश आता त्याचे राहिलेले शिक्षण, बहिणीचे शिक्षण, लग्न आणि घर बांधणार आहे. त्याचा आनंद गगनात मावेनासा झाला.
गप्पा जनरल काहीतरी.
तसं आहे म्हणते चारशे चव्वेचाळीस टीमा.
शनिवारची गोष्ट सांगतो ऋषीभाई, अं, वा- वॉशिंग्टन सुंदर असतं ना, मला तीन कोटी लागले होते.
बरं, आतापर्यंत या हं.
वॉशिंग्टन सुद्धा बॅटिंग भेटली म्हणून.
आणि र- साई किशोर माझ्याजवळ होता. साई किशोर जर नसता ना, वॉशिंग्टन सुंदर असता, तीन कोटी असता.
हो हो, त्या मॅचमध्ये मी
किती इन्व्हेस्टमेंट केली असेल तिच्या ड्रीम इलेव्हन मध्ये?
जेवढ्याला तेवढे वापस येत असतात त्याच्यात.
बरं, तर एखादं दोन तर जातच असते ना.
समजा एखाद दोन जातात समजा, पण तेवढं मग आपण मॅनेज.
हो.
म्हणजे मी बी सी एच्या फायनल इयरला होतो ना, तेव्हा मला मी तिकडे तीन लाख रुपये आले होते.
हम्म. बर.
तर तेव्हापासून जे सवय लागली की मी तेव्हापासून ते सोडतच नाही. काही तरी होत्या ड्रीम इलेव्हनच्या अकाउंटला आणि मला अजून म्हणजे सातच टीमा लागू लागल्या, अजून सहाशे ऐंशी रुपये टाकायचं काम पडलं होतं.
हो.
तर मग मी असं मित्र वगैरे फोन लावला, व्हिडिओ टाकला.
हम्म.
म्हटलं तो व्हिडिओ संध्याकाळपर्यंत येते की नाही काय माहीत, म्हणजे तीन वाजेपर्यंत.
हो.
पण तो आला नशिबाने, ते झालं होत ते लावून टाकली. आणि
म्हणजे सवय पण लावायच्या पण लावायच्या मग ते कुठून?
म्हणजे अडचण
राजस्थानचा विराट कोहलीसोबत तीन नंबरला ध्रुव जुरेल, आठ बॉलात त्यांनी पाचच रन मारले होते.
हो. हो.
ते जेव्हा सिक्स मारला ना तेव्हा मी एक लाख होतो, म्हटलं बस झाले एक लाख, नाही एक लाख बस झाले म्हटलं, तेवढे आले ते बस झालं.
नंतर हो, तेवढे बस झाले.
मग सतरा नंबरला आलो.
बर.
नाही आता मॅचच पाहावं लागते. हॉटस्टार खोललं,
आता मिळालं ना मग.
आता वेळ मग देवाचं नाव वगैरे घेतलं, एक पण विकेट गेलं, आर सी बी जिंकली.
बर.
तर मग मोबाईल डायरेक्ट फ्लॅट.
बर, मग दवाखान्यात कधी नाही आज काम पडलं?
रिॲक्शन त्याची काहीच नाही मोडली. मी
नाही, फक्त मला असं याच्यात जर घेतलं ना, मग एका मित्रानं हा थोडंसं हातपाय हलल्यासारखं ते एकदम होत.
म्हणजे ठोके वाढू लागले समजा नंतर.
भेटलो तो आश्चर्यचकित झाला की मग तू काय म्हणतोय.
आम्ही सुद्धा विश्वास नव्हता बसू लागला.
मला माहित नव्हतं ज्यावेळेस ते गोपाल नरवड्याचं स्टेटस पडलं ना हॉटेलवाला, तरी मी विश्वास कुठ्याला फोन लावला, म्हणजे याले सगळं माहित राहते मोफत.
मी एका मित्राला आवाज दिला, हा हॉटेलवाला.
लोणारच्या मपारे पोरचा फोन आला मला, काय असा विषय झाला का? म्हणलं, हो झाला झाला. तर मी आला तेव्हाच म्हणलं, ह्यो म्हणे मजाक करणार म्हणजे तू माझ्यासोबत.